नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? बघा मित्रांनो, संध्याकाळ आहे आणि का खातो आम्ही बघा. हे आहे चारं, आम्ही आणले आत्ता वावरातून. बघा चांगल्या प्रकारे पाहून घ्या. चारं आणले आम्ही, चार बोर म्हणते याले, चार बोर. आता हे आम्ही खात आहोत, म्हणजे हे खूपच चवदार आहे मित्रांनो. आम्ही आमच्या राना रानातून आणले, मस्त काढून आणले आणि याची चव मित्रांनो अमृतासारखी चव आहे याची. जास्त गोड, किंचित आंबट, अप्रतिम चव आहे. कशी आहे?
मस्त मस्त लागते, एक नंबर. किती खाल्ले तरी खाऊशाच वाटते.
एकदमच भावजी आम्ही खूप खाल्ले, हे थोडेसे घरी आणले आणि व्हिडिओसुद्धा काढला मित्रांनो. आमचं कुटुंब विलॉग्स या चॅनलवर तो व्हिडिओ आला आहे, जाऊन पाहू शकता. म्हणजे आम्ही हे झाडसुद्धा दाखवलं आहे, झाड कसं असते. आम्ही हे चारं बोरं काढताना बापूवर चढला होता झाड झाडावर, ते काढताना कसे कसे आम्ही वेचले सर्व काही त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही जाऊन पहा त्या आपल्या चॅनलवर, आमचं कुटुंब विलॉग्स. भयानक चव आहे,
मस्त आहे. तुम्ही सुद्धा या भावा बहिणीनं खाले. कोण कोण खाल्ले तर कमेंट मध्ये सांगा बरं.
तुम्ही खाल्ले का अजून तरी सांगा. या चारा बोरासारखी चव कोणत्याच फळाची नाही. मी तर सांगतो तुम्हाला, तुम्हाला एक गोष्ट आहे, असं मी कोणतंच फळ नाही पाहिलं चवदार, अमृतासमान चव. मी तर आयुष्य लई फळं खाल्ले, पण आयुष्यामध्ये हे असं फळ नाही पाहिलं मी. आपले वावरातले राना रानावनात जे फळं भेटते त्या सर्व फळामध्ये हे चवदार फळ आहे. आता काही बाग बगीच्यामध्ये भेटते फळं, ते काही जास्त खाऊन नाही, त्यामुळे काही आम्हाला तेवढं काही माहीत नाही. पण रानावनात जेवढे काही भेटते फळं, खेडे म्हणजे खेडे विभ खेडे विभागामध्ये जे जेवढे काही भेटते जंगलामध्ये, रानावनात, शेतामध्ये.
टेंबरही खाऊन आम्ही, चारही खाऊन, बोरही खाऊन आहे.
हां, पुन्हा टेंबरे मस्त लागते, टेंबरे मस्त लागते.
टेंबरं मस्त लागते आमच्या गावाकडं.
हां,
आमच्या गावाकडं रा जंगल आहे खूप कस मोठं भारी, ताडोबाचं जंगल लागून आमच्या गावाले. तर आम्ही आहे ना टेंबरं सुद्धा खूप खाऊ, मस्त मजा वाटते. आता पिकते टेंबरं, ह्या वेळेस मस्त टेंबरं पिकून राहते.
अजून त्या दिवशी आपल्या वावरात एक जास्त लागून नाही ते.
हो, आमच्या गावा वावरात तेवढे काही झाड नाही टेंबराचे.
एक अर्ध आहे, एक अर्ध जास्त काही लागत नाही, पण झाडीपट्टीत खूपच टेंबर.
होय हो, टेंबरं पिकल्या गोड लागते, असे असे तुरट लागते, तुरट.
चंद्रपूर जिल्ह्यात आहे ना खूपच टेंबर आहे,
पण या चारा बोराची चव नाही. हा टेंबरे चांगले लागते खाले, आंबाही खायला चांगला लागते, पण मित्रांनो या चारा बोराची चव मी सांगतो तुम्हाला आंब्यात नाही आहे. कोणताही आंबा खा, कलमी आंबा खावा, केशरी आंबा खा, कोणता आंबा खावा, याची चव नाही आहे कुठंच. भयानक अप्रतिम अशी चव आहे याची. पाहून घ्या तुम्ही, अजून तरी खाल्ले का सांगा.
पाच सहा पटीने मस्त आंब्यापेक्षा.
हो,
मस्त लागते. किती खाल्ले तरी खाऊशाच वाटते.
आणि याची चव पर्यंत विसरत नाही याची चव.
हे झाडालेच पिकून चिमल्या झाले तर मस्त लागते एकदम गोड्डे.
झाड आमचं उंच होता, जास्त काढ काढता आले नाही आम्हाला, पण खूपच रस्त्याने येता येता म्हणे आत्ता कुठले आणले म्हणे हो म्हणलं आमच्या ते आहे म्हणलं तिथं म्हणलं ते लोक आता ठेवते का का मला माहीत नाही.
खावाची वस्तू रस्त्यापाशी आहे, काही राहत नाही, लई सारे लोक खाणार राहते, पोरं बाळ.
हो, एका झाडाची लोकांनी पचवलेच. लहान झाड नाही आपलं, मोठे झाडं होते, मोठे झाड मोठे झाड उंच होतं, तर त्यातले राहिले.
हो, त्या दिवशी चांगली लागते.
बापूंचं बापू चढला होता, लहान पोरं पोरं चढते, मोठ्या माणसाला नाही चढतात, तर काढले.
खारा खावाची वस्तू मला तर कोणीही तोडून नेणार झाली.
आणि एक गोष्ट सांगतो, हे जे बी आहे
एवढ्या साऱ्या आम्ही दुसरा
आता हे मित्रांनो याच्यामध्ये असते मगज. तो मगज काजूच्या काजू जसं आपण काजू खातो ना, काजूच्या फळासारखी याची चव राहते मित्रांनो. एवढा फरक राहते, हे मगज याच्यामध्ये राहते ते हा फोडायच्या मग आणि निघते मग आतमनचं मगज.
ह्या वारू घालाच्या बिया न फोडाच्या मस्त लागते. हो, ह्या एवढ्या साऱ्या
आणि ह्या तुम्हाला ऑनलाईनही भेटते, खातो म्हणलं तर ऑनलाईन भेटते याच्या बी आतमनचं मगज
काजू सारखा
मित्रांनो.
हे वारू घालायचा न मग फोडून खायच्या.
चारबिया म्हणते याले. एकदम मस्त लागते.
असे वेगवेगळे रानमेवे आमच्या गावाकडे मिळते. तान टेंबरं, एरुण्या म्हणजे का हो
हम्म.
न काका
हम्म. घाटुरण्या.
घाटुरण्या भेटते.
चिचा घेणं.
चिचा काय, चिचा लई लोकांना माहीत आहे चिचा, पण हे अशी माहीत नाही ना.
हम्म.
होय.
टेंबरं गिमरं भेटतो, टेंबरं पण.
लय भेटते वेगवेगळे अनेक प्रकारचे रानमेवे आहे.
हर सीझन मध्ये राहते, पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये.
आता भोकरं पिकते आता, आता या पुढच्या महिन्यात पिकते भोकरं. नाही, मे मे महिन्यात पिकते. मे महिना संपून जून ते म्हणताना पिकते आता भोकरं.
या मग आता भावा बहिणीने तुम्ही सुद्धा खाले.
तुम्ही सुद्धा या आता खाले. अप्रतिम चव आहे खरंच.
माया तर भरल्यान झालं. मग खूप खाल्ली वरतच
तू वर होता ना म्हणून भक्कम खाल्ले.
बुकण्यावर बुकणे हाणले.
आता मित्रांनो आमचं झालं जेवण हेच. आज काही आम्ही जेवत नाही आता.
लई मो लई मोठे खाल्ले.
वावरात लई खाल्ले, आता घरी खातो खाताव.
आता जेवायची काही इच्छाच नाही आहे.
झालं आमचं जेवण, हेच आमचं जेवण.
पोट भरत पर्यंत खाल्ले आम्ही.
अप्रतिम.